या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शासकीय रुग्णालयात 16 आणि 17 सप्टेंबरपर्यंत जन्मलेल्या मुलींना खासदार धनंजय महाडिक यांनी सोन्याची अंगठी देण्याचा राबवलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे, असे उद्गार सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी काढले. मोदी यांच्या वाढदिनी CPRमध्ये जन्मलेल्या 9 मुलींना सोन्याची अंगठी प्रदान कार्यक्रमात ते बोलत होते. CPRसह कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एकूण 42 मुलींना सोन्याची अंगठी देण्यात आली. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत नरेंद्र मोदी यांच्या वाढदिनी जन्मलेल्या मुलींचा सन्मान करण्याचा उपक्रम खासदार धनंजय महाडिक यांनी राबवला. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत CPRमध्ये हा कार्यक्रम झाला. पंतप्रधान मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा उपक्रम राबवत असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. या मुलींचा वाढदिवस स्मरणीय व्हावा यासाठी मोदींच्या वाढदिनी जन्मलेल्या मुलींच्या पालकांना चंदनाची 2 रोपे दिली जाणार आहेत. या रोपांचं 18 वर्षानंतर 50 लाख रुपये मिळतील आणि त्यातून तिच्या शिक्षणाचा आणि लग्नाचा खर्च पार पडेल, असं खासदार महाडिक यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अनिल दास सैबनावर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडेकर, डॉक्टर गिरीश कांबळे, भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, समाजसेवा अधीक्षक शशिकांत रावळ उपस्थित होते.